लहान मुलं एकत्र आल्यावर गप्प बसतात, खरं नाही ना वाटत आहे, पण हे खरंच सत्य आहे. त्यांच्या आवडीचं काम मिळालं की बस, मग सगळं भान विसरून त्याच्यात ती तल्लीन होऊन जातात. त्यावेळची ॲक्टिव्हिटी होती ग्रीटिंग्स. त्यासाठी विविध डिझाईन्स आणि विविध फुलं मॅचिंग अशी त्यांना दिली होती. आणि दुसरं होतं मदर मेरी पाऊच. रिकाम्या वाया गेलेल्या झेरॉक्स कागदापासून असंख्य छान गोष्टी तयार करता येतात हे रुजवणारी, कोणती गोष्ट वाया घालवू नये. त्याचप्रमाणे रंग, गंध, वास, कलात्मकता, कल्पनाशक्तीला वाव आणि एकाग्रता या सगळ्या गुणांची आपसूक मुलात रुजवण करणारी ही ॲक्टिव्हिटी मुलांनी भरपूर एन्जॉय केली. दीड तास मुलं हलायला जागेवरून तयार नव्हती आणि मग मधली सुट्टी झाल्यावरही डबा खाण्याच्या ऐवजी आपलं अर्धवट राहिलेलं काम पुरं करण्यात गुंतून गेली होती. अशी ही ॲक्टिव्हिटी आम्ही एन्जॉय करतो, मुलंही एन्जॉय करतात आणि शिक्षकही.